हॅलो फ्रेंड्स, तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहेत Dalache Ladu. Dalache Ladu यालाच दराब्याचे लाडू किंवा पिठीचे लाडू असं सुद्धा म्हणतात. हे लाडू बनवण्यासाठी मी घेतला आहे एक छोटी वाटी रवा. मी या ठिकाणी एक किलो र-, गव्हाचं पिठी पाडून घेतलेली आहे. तुम्हाला ही गव्हाची पिठी कशी पाडता हे माहीत नसेल तर मला कमेंट करा, मी तुम्हाला यावर व्हिडिओ बनवून लवकरात लवकर अपलोड करून देईल. सर्वात आधी मी या ठिकाणी पिठी भाजून घेत आहे. कमी गॅसवर आपल्याला पीठ भाजून घ्यायचं आहे. एकदम एकाच वेळी जास्त पीठ भाजायला घेऊ नये, म्हणजे पे-, पीठ व्यवस्थित भाजलं जात नाही, त्यामुळे थोड्या थोड्याच प्रमाणात पीठ भाजून घ्यायचं. बघू शकता व्हिडिओमध्ये छान कलर आलेला आहे. आता मी पीठ काढून घेते आणि माझं जे अर्धं राहिलेलं पीठ आहे ते मी परत भाजायला घेते आणि एकदम मंद आचेवर गुलाबी कलर येईपर्यंत पीठ भाजून घेते. मी या ठिकाणी एक छोटी वाटी तूप घेतलेला आहे, साजूक तुपाचा वापर मी केलेला आहे. त्यानंतर एकदम बारीक रवा घ्यायचा आहे, एक वाटी मी रवा घेतलेला आहे. साधारण, अ, दहा ते पंधरा मिनटं रवा व्हायला टाईम लागतो थोडासा. एकदम, अ, बारीक गॅसवर रवा भाजायचा आहे, कारण रवा हा खूप लवकर लागून जातो, लवकर जळतो.
दलाचे लाडूची चव एकदम अप्रतिम असते, पण ह्या लाडू बनवत असताना मेहनत खूप आहे. भाजणी ही खूप महत्त्वाची आहे. आपण जितकं पीठ छान भाजणार तितके आपले लाडू छान येणार आहे. आता माझा रवा भाजून झालेला आहे, त्यात मी पिठी टाकलेली आहे आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे, गाठी बनायला नको. परत पीठ आणि रवा एकत्र करून साधारण दहा मिनिट भाजून घ्यायचं. पीठ माझं भाजून झालेलं आहे. मी आता कटोऱ्यात काढून घेतलं आहे. त्यात मी विलायची पूड घातलेला आहे. त्यानंतर काजू बदाम, काजू बदाम ऑप्शनल आहे, तुम्हाला जर आवडत असेल तरच टाका. मी या ठिकाणी एक वाटी पिठी साखर घेतलेली आहे. मला जास्त गोड बनवायची नाही म्हणून मी कमी साखर घेतली आहे. जर तुमच्या घरात गोड पदार्थ आवडत असेल, जास्त गोड लाडू आवडत असेल तर तुम्ही साखर दोन वाटी घेतली तरी चालतं. व्यवस्थित मिक्स करून घ्या. साखर व्यवस्थित मिक्स झाली पाहिजे. आणि चला आता लाडू बनवायला घेऊया. खूप छान तूप सुटलेलं आहे, दिसायला पण खूप छान दिसत आहे. तुम्ही सुद्धा हे लाडू घरी बनवून बघा. मोस्टली महाराष्ट्रात हे लाडू बनवले जातात, खूप पारंपरिक हे पद्धतीचे हे लाडू बनवले जातात. तुम्ही सुद्धा हे बनवून बघा, खूप पौष्टिक आहे, हेल्दी आहे. गव्हाचं पीठ, तूप सगळं यात हेल्दी अनहेल्दी काय कोणतीच गोष्ट नाही आहे. तेलाचा वापर यात बिलकुल होत नाही. तुम्ही सुद्धा हे दिवाळी या दिवाळीला हे लाडू नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला कळवा तुम्हाला लाडू कसे वाटले. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.